Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शिवकालीन इतिहास प्रकल्प रुपात सादर. कडाव शिशु मंदिर शाळेचा स्तुत्य उपक्रम. अभिनव ज्ञान मंदिर शाळेचे शिशु मंदिर कडाव, तालुका karjat या शाळेत विद्यार्थ्यांना शिवकालीन इतिहासाबद्दल माहिती व्हावी, इतिहासाची ओढ असावी यासाठी शाळेमध्ये शिवकालीन इतिहास प्रकल्प उभारला होता. दरवर्षी वार्षिक स्नेहसंमेलन हे एका विषयास अनुसरूनच केले जाते. यावर्षी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विषयावर अनुसरून प्रकल्प, रांगोळी तसेच नृत्य गाणी घेऊनच शाळेमध्ये कार्यक्रम आखला होता. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांचा विषय असल्याने शाळेतील सर्व वातावरण शिवमय झाले होते. विद्यार्थ्यांनी शिवकालीन पोवाडे, ऐतिहासिक पराक्रम सुंदर आणि लयबद्धपणे सादर केल्याने उपस्थित पालक शिक्षक भारावून गेले होते. महाराष्ट्र माझा चोवीस तास घडामोडींकरिता कैलास मामले, karjat, रायगड.
नमस्कार, मी सौ अंजली मंगेश गुरव, अभिनव ज्ञानमंदिर संस्थेचे कडाव शिशु मंदिरमध्ये मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. यावर्षी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्या प्रित्यर्थ यावर्षी स्नेहसंमेलनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्यापर्यंतचे विविध कार्य इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर त्या अनुषंगाने आपण जे प्रदर्शन मांडलेलं आहे त्या प्रदर्शनाचं आपण पाहूया. ह्या इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचं शिवनेरी किल्ल्याचं प्रतिकृती इथे दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीच्या आशीर्वादाने राजमाता जिजाऊ शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीची प्रार्थना करताना इथे आपण पाहतोय. शिवाई देवीच्या आशीर्वादाने म्हणा छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि त्यानंतर बालराजांचं नाव शिवबा ठेवण्यात आलं. तो हा त्यांचा प्रसंग, नामकरण सोहळा. या इथे राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांना बालपणी जे संगोपन करत होत्या, जे शिक्षण देत होत्या, त्यामध्ये रामायण, महाभारत, प्रभू श्रीरामाच्या गोष्टी सांगताना हा प्रसंग. या इथे छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सवंगड्यांसोबत त्यांच्या घरची चां कांदा, मीठ, भाकरी खातानाचा आणि त्यांच्यासोबत खेळतानाचा हा प्रसंग इथे दाखवण्यात आलेला आहे. महाराजांनी स्वतः स्वराज्याची शपथ रायरेश्वराच्या मंदिरात घेतली. ते रायरेश्वराचं मंदिर त्यांच्या मावळ्यांसोबत घेतलेली प्रसंग.
पुण्यातील लाल महालामध्ये शाहिस्तेखानाची बोटं छाटताना छत्रपती शिवराय हे शाहिस्तेखानाची बोटं छाटतायत. ते लाल महालाचा प्रसंग आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबरोबर अफजल खान आणि छत्रपती शिवरायांची भेट, यामध्ये अफजल खानाचा कोथळा बाहेर काढतानाचा हा प्रसंग, त्या भेटीचा प्रसंग आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. स्वराज स्वराज्याचं पहिलं तोरण तोरणागड, हा तोरणागडाची प्रतिकृती आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ज्या प्रसंगी महाराज पन्हाळगडावर अडकले आणि बाजीप्रभूंच्या सहाय्याने मदतीने पुन्हा ते विशाळगडाकडे गेले, तर हा पन्हाळगड आणि पन्हाळगडातून सुटका करून जाताना विशाळगडाचा प्रसंग आणि इथे बाजीप्रभू धारातीर्थी पडतानाचा हा प्रसंग आहे. पन्हाळगडावर छत्रपती शिवरायांचा वेश ज्या शिवा काशीदने घेतला आणि त्या शिवा काशीद इथे धारातीर्थी पडले, त्यांची पत्नी, त्यांची सौभाग्यवती ही महाराष्ट्रातली पहिली सैनिक झाली. तिने पहिला सैनिक होण्याचा मान मिळवला. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि शिवा काशीदची पत्नी जी पहिली स्वराज्य सैनिक झाली. महाराजांचं स्त्रीविषयक धोरण हे सर्वांना कल्पना आहे. त्याचबरोबर कल्याणच्या सुभेदाराची पत्नी, कर कल्याणच्या सुभेदारची सून जिची चोळी बांगडी करून महाराजांनी यथोचित सत्कार केला, तो हा प्रसंग आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. महाराजांचं शेतीविषयक धोरण, महा भारत देश हा शेतीप्रधान देश आहे आणि त्या काळामध्ये सुद्धा महाराज शेतकऱ्यांना शेतीविषयक धनधान्य, आवश्यक अवजारे पुरवत होती, म्हणून हा शेतीचा भाग आपण इथे दाखवतोय. त्यामध्ये धान्य पुरवताना सर्वसामान्य सुजलम सुफलम शेती करण्यासाठी जो मार्ग दाखवला होता तो इथे दाखवतोय. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होण्यापूर्वी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची जी स्थापना केली, त्या अष्टप्रधान प्रधान मंडळातले हे अष्ट अष्टप्रधान मंडळ
सर्व पालकांना एक नम्र विनंती आहे की आता शेवटचे दोनच कार्यक्रम राहिलेले आहेत, त्यामुळे पालकांनी कोणीही जागेवरून हलू नये अशी तुम्हाला नम्र विनंती.
आणि राज्याभिषेक सोहळा यावर काशीवरून आलेले गावगाव भेटत असतील हे सारा आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
शेवटचे दोन दोनच राहिलेले, फक्त दहा मिनिटं, फक्त दहा मिनिटाचे दोन कार्यक्रम होणार आहेत, त्यामुळे पालकांनी कोणीही जागेची खाली करू नये.
प्रत्येक वर्षी आपल्या स्नेहसंमेलनाला जो विषय असतो त्या विषयाला अनुसरून आपली रांगोळी असते. तर यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय असल्याने यावर्षी आपल्या रांगोळीसुद्धा महाराज आणि संत तुकाराम महाराज.
सांस्कृतिक कार्यक्रम उद्या
ही रांगोळी आपल्या शाळेतल्या शिक्षिका सौ रुपाली धनंजय थोरवे यांनी काढलेली आहे.
डान्सची तयारी.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.